आज आवक कमी प्रमाणात असल्यामुळे कांद्याचे दर थोडेसे वाढलेले आहेत. हा सहा रुपये ते आठ रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. हा मीडियम साईज नऊ रुपये ते दहा रुपये, नऊ रुपये ते दहा रुपये. हा बारा रुपयाने कांदा गेलेला आहे, बारा रुपये किलो. हा दहा रुपये किलोने गेलेला आहे. सहा रुपये ते नऊ रुपये, सहा रुपये ते नऊ रुपये पाहू शकता. आणि मोठा एक नंबर कांदा, याचा दर आज एकोणीस रुपयापासून बावीस रुपयाची रेंज चालू आहे. एकोणीस रुपये ते बावीस रुपयाची रेंज चालू आहे, पाहू शकता. सेम तेच एकच वकल आहे. सतरा रुपये ते एकोणीस रुपये. आज आवक कमी प्रमाणात आहे. तर कांदा मार्केट चांगलं आहे. दहा रुपये ते चौदा रुपये सरासरी गेलेला आहे मीडियम कांदा, दहा रुपये ते चौदा रुपये. सेम दहा ते चौदाची रेंज चालू आहे आज. लाल कांदा याला सत्तर रुपये दर भेटलेला आहे. याला अठ्ठ्याण्णव रुपये दर भेटलेला आहे, पाहू शकता मग. याला त्रेपन्न रुपये दर भेटलेला आहे. याला पंच्याऐंशी रुपये दर भेटलेला आहे. याला पंच्याण्णव रुपये दर भेटलेला आहे. याला एकशे पाच रुपये दर भेटलेला आहे, पाहू शकता. याला साठ रुपये दर भेटलेला आहे. याला पंच्याऐंशी रुपये दर भेटलेला आहे. याला नव्वद रुपये दर भेटलेला आहे. याला शंभर रुपये दर भेटलेला आहे, पाहू शकता मला. याला पासष्ट रुपये दर भेटलेला आहे. याला नव्वद रुपये दर भेटलेला आहे. याला शंभर रुपये दर भेटलेला आहे.
याला एकशे वीस रुपये दर भेटलेला आहे. याला दोन रुपये दर भेटलेला आहे, पूर्ण डॅमेज माल. याला एक्क्याऐंशी रुपये दर भेटलेला आहे, पाहू शकता, एक्क्याऐंशी रुपये. याला शंभर रुपये दर भेटलेला आहे, शंभर रुपये दर भेटलेला आहे, पाहू शकता. चार रुपये दर भेटलेला आहे, चार रुपये. बासष्ट रुपये दर भेटलेला आहे. पाच रुपये दर भेटलेला आहे, पाच रुपये दर भेटलेला आहे. अडुसष्ट रुपये दर भेटलेला आहे, पाहू शकता. याला एकशे दहा रुपये दर भेटलेला आहे, माल पाहू शकता. सत्तर रुपये दर भेटलेला आहे, माल पाहू शकता. एकशे तीन रुपये दर भेटलेला आहे. एकशे दहा रुपये दर भेटलेला आहे. चाळीस रुपये दर भेटलेला आहे या मालाला. एकाहत्तर रुपये दर भेटलेला आहे. पंच्याण्णव रुपये दर भेटलेला आहे, पंच्याण्णव. पाच रुपये दर भेटलेला आहे याला, डॅमेज माल आहे.